आपण पाहता दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे बीड जिल्हा प्रतिनिधी सखाराम पोहीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार पंढरपूर येथे एसटीचे आरक्षण मिळण्यासाठी जे धनगर बांधव आमरण उपोषणासाठी बसले आहेत, अद्याप शासकीय यंत्रणेने त्यांची कोणतीही दखल घेतलेली नाही. उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली असून त्यांचे काही बरे वाईट झाल्यास त्यास शासन पूर्णतः जबाबदार राहील. याबाबतचं निवेदन सांगली येथील माननीय निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील मॅडम यांना निवेदन देण्यात आलं. सदर निवेदन देण्यासाठी श्री सुरेश पांढरे, श्री अनिल कोळेकर, श्री भारत वनमाणे, श्री गजानन यमगर व मच्छिंद्र माने उपस्थित होते.
इंटरनॅशनलच्या वतीनं धनगर समाज जागं व्हावं असं समजून मी मोटरसायकलवरनं आमचे समाजाचे थोर नेते म्हणा, युवक नेते म्हणा, त्यांनी एक मला विशेष माहिती सांगितलं. महाराष्ट्र सपाट इंडिया इंटरनॅशनलचे अध्यक्ष, त्यांचं नाव काय दादा? हा, योगेश दादा म्हणून आमच्या कर्नाटकमध्ये सिद्धरामय्या साहेबांचं सपाट इंडिया इंटरनॅशनलच्या वतीनं बेळगावमध्ये सत्कार कार्यक्रम ठेवून घेतलं होतं. ते कर्नाटक सोलापूर जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, तिथं प्रचारला आल्यामुळं सांगली जिल्ह्यामध्ये विक्रमदादा सावंत त्यांनी आमदार झालं आणि सोलापूरमध्ये प्रणिताताई शिंदे आमदार झाले, आता MP झाली. आमचं धनगर समाज महाराष्ट्रात एक 2-2.5 कोटी तरी असेल, 2.5 कोटी धनगर समाज आहे. आणि एकनाथ शिंदे साहेब, तुम्हाला एक विनंती करतो मी, कोल्हापूर महालक्ष्मी सिद्धरामय्या साहेबांचं घरचं देव आहे, या आरक्षणासाठी तुम्ही पाठिंबा नाही देत. तुम्ही का म्हणजे आरक्षणाला तुम्ही धनगर काय तर जागा होईल आणि एक 20-25 आमदार होतील, MP होतील, हे तुमच्या मनात असलं तर डोक्षीतनं काढून टाका. जोपर्यंत धनगरच्या खांद्यावर घोंगडं आणि कपाळावर भंडारा असतो तोपर्यंत प्रधानमंत्री बी आम्हीच आणि आमदार बी आम्हीच.
एकट एकट.
हे राजकारण येते जाते, खरं आमचं राजकारण येणारं जाणारं राजकारण हवं. जोपर्यंत भंडारा आणि जोपर्यंत काठी गोंगड, काठी आणि गोंगड घेऊन द्या किर, मला बी जत्रेला येऊ द्या किर. सिद्धरामय्या काठी आणि गोंगड घेऊन कुठं जत्रेला येतोय तिथं जत्रा करून भंडारा उधळूनच जातोय. एकनाथ शिंदे साहेबांना एकच विनंती करतोय मी, आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे, कुणाच्या बापाचं नाही. आरक्षण हे ST आरक्षण आम्हाला धनगर समाजाला भेटलंच पाहिजे. आणि धनगर समाजाचा वाघ, भारत देशाचा वाघ, धनगर समाजाचा वाघ आता प्रचारला 2023 ला महाराष्ट्रात हेलिकॉप्टर घेऊन अख्खं महाराष्ट्र फिरणार. आणि तुम्हाला आमदार उशिरा, नाहीतर तुमच्या ठाण्यामधले बी तुमचं डिपॉझिट जप्त करायची धनगराकडे पावर आहे. काय? तुमच्या काय मागच्या अंगानं आलेला सिद्धरामय्या नव्हा, तुम्ही पुढच्या दरवाजाला येऊन सीएम झाला नाही, गोव्याला पळून जाऊन सीएम झालाय. हा, बाळासाहेब ठाकरे घराण्याला तुम्ही धोका देऊन सीएम झालाय. हा, तुम्ही एक मामूली रिक्षा ड्रायव्हर. धनगर काय मामूली माणसं नव्हा, बॉम्बे दाखवलेला धनगर आहे आम्ही. हा, कर्नाटकात ಮೂರ್ ಮೂರ್ ಕುರಿ ಎನ್ಸಕ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಏನ್ ರಾಜ ಆಳ್ತಾನೆ ಇವ म्हणत होता सिद्धरामय्या साहेबांना. म्हणजे 300 मेंढरा मेजायला येत नाही नेते आणि XYZ दुसऱ्या जातीचे नेते. खरं सिद्धरामय्या साहेब 2013 पासून 18 पर्यंत 13 बजेट केलं आणि आता 23 ला बी आमदार सीएम झालं. का म्हणजे सिद्धरामय्या साहेब तसं संत तुकाराम महाराज पांडुरंग पांडुरंग म्हणून आकाशला गेलं, तसं स्वतःचा मुलगा 2017 मध्ये वारला तरी बी त्याने आता कितीतरी सीएम हे करोना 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 करोना, पहिला आले, दुसरा आला करोना, हे करोना रोगच नाही. कोणतर मेंढरा राखणारा माणूस करोनावर मेलाय काय? हा, कोणतर गरीब भिकारी रस्त्यावर मागून खाणारा एक भिकारी मेलाय काय सांगा? हे सगळं किडनी लिव्हरचे पैसे गोळा करायसाठी हे पहिला दोन दिलंच पाहिजे. नाहीतर मी एकनाथ शिंदे साहेब, आम्हाला काय परमिशन बिरमिशन काय गरज नाही. सिद्धरामय्या साहेबांचं लेटर घेऊन कोल्हापूर महालक्ष्मीचं दर्शन करून मी मुंबईला पादयात्रा करणारा माणूस. का म्हणजे कर्नाटकात येडियुरप्पा साहेबांचं सरकार बी घरला पाठवले. हा, का म्हणजे आमचं कागिनेनी आज्जा म्हणजे आमचे धनगर समाजाचे महाराज हावेरी जिल्ह्याचे, तिथनं त्यांनी 11 ते 20 दिवस बेंगलोर चलो म्हणून सगळा धनगर समाज बेंगलोरला गेलं, पादयात्रा केलं, तरी बी भाजप सरकार आमच्या धनगर समाजाला आरक्षण दिलं नाही कर्नाटकात. त्यांना आरक्षण आम्ही दिलं, येडियुरप्पाला घरला पाठवलं तेव्हा. आणि राज्यभरात ईश्वरप्पा म्हणून आमचे बीजेपीचे नेते, त्यांनी आता सध्या सीएम व्हायचा माणूस ते, खरं त्यांना धोका देऊन घरात बसवलं, एमपी तिकीट बी दिलं नाही, काय दिलं नाही. हे सपोर्ट इंडिया इंटरनेशनल से तो हम भेड़ी बकरी चराने वाले आदमी है. महाराष्ट्र में धनगर बोलता है, कर्नाटक में कुरुबा बोलता है, और गुजरात में रबारी बोलता है, राजस्थान में पाल बोलता है, रडिया बोलता है. सब कुछ हमारा देश भेड़ी बकरी चराने वाला समाज पूरे देश में है. और अपना भारत देश का कुरुबा समाज का, धनगर समाज का, रबारी समाज का अपना सीएम सिद्धरामैया जी है कर्नाटक से. आप किधर जाता है सिद्धरामैया, उधर कितना तो एमएलए चुन के आता है, सरकार गिराता है. इसके लिए मैं मोदी सर को भी मैं विनती करता हूँ, हमारे कर्नाटक धनगर समाज को, महाराष्ट्र के, कर्नाटक के सभी धनगर समाज को एसटी सर्टिफिकेट देना चाहिए, क्योंकि हम राजनीति।